आपल्या वंजारवाडी नगरीमध्ये आगमन होत आहे. तरी राजे शिवछत्रपती यांना हार घालून खाली बसून घ्या. उभा राहिलेल्या सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. तसेच बाहेरगावून आलेले पाहुणे मंडळी त्यांचं सर्व गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत. आज आपल्या गावामध्ये मराठ्यांसाठी ज्यांनी रक्ताचं पाणी केलं असे मनोज दादा, तसेच श्री क्षेत्र विठ्ठलगड आपलं नारायणगड मठाधिपती आदरणीय मोठे बाबा यांचं दोघांचं पण आगमन झालेलं आहे. तरी या ठिकाणी वंजारवाडीतील मी गावकऱ्यांना विनंती करतो की आदरणीय जरांगे पाटील साहेबांचं वंजारवाडीतील गावकऱ्यांनी स्वागत करावं. ना कुणी कुणी उठा, चला या वंजारवाडीतील गावकरी कुणी बी या, चला कुणी बी या, कुणी बी या पुढे चला. स्टेज ही आहे. हा. या ठिकाणी मराठा योद्धा तसेच हरिभक्तपरायण गुरुवर्य आदरणीय शिवाजी बाबा यांचा पण सत्कार करावा अशी गावकऱ्यांना विनंती करतो. तसेच हरिभक्तपरायण संभाजी महाराज कुठे आहे? स्टेजकडे येण्याची कृपा करावी. चला.
आज आपल्या गावामध्ये दादा आलेले आहेत. या मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्राच्या नव्हे तर दिल्लीच्या सरकारला चलो की पळक म्हणून सोडणारे असे आपले सर्वांचे मराठा तुमच्या आमच्या लेकरासाठी ज्यांनी सतरा सतरा दिवस अठरा अठरा दिवस अन्न पाणी त्याग केलं आणि आपल्या दोन कोटी लोकांना आरक्षण मिळवून दिलं आणि राहिलेल्या लोकांना पण थोड्या दिवसामध्ये आरक्षण मिळणार आहे आणि त्यासाठी एकच नेतृत्व आहे, ते म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. यानंतर सांगायसारखं खूप आहे त्यांच्याबद्दल, पण यानंतर श्री विलास सर पुढे सर ते दोन शब्द म्हणून व्यक्त करतील. भरत सर मावळ विजय भरत.
आज वंजारवाडी या छोट्याशा गावामध्ये अखंड महाराष्ट्राचेच नव्हे तर जगाचं लक्ष आपल्या नेतृत्वाकडे वळवून घेणारे मराठ्यांचे हृदय सम्राट आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान हरिभक्तपरायण श्री प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांचंही आगमन आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या या गावामध्ये झालेलं आहे. तर आपण सगळ्यांना उत्सुकता फक्त एकाच मार्गदर्शनाची आहे, आपण कान आतुर आहेत. माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, मनोगत करणार आहेत, व्यक्त करणार आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी जेव्हापासून या मराठा आरक्षणाचं नेतृत्व स्वीकारलं तेव्हा प्रत्यक्ष त्यांच्या समोर मनोगत व्यक्त करण्याची ही माझी पहिली वेळ आहे. त्याआधी बऱ्याच वेळेस झाला असेल. पण दादा एक विनंती आहे आणि तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करायचे आहे माझ्या मादळमोही सर्कलतर्फे की मराठा आरक्षणाची जेव्हापासून लढाई सुरू झाली तेव्हा सगळ्यात मोठी जर मराठ्यांची फौज एखाद्या नेतृत्वाच्या पाठीशी उभी राहिली असेल ती फक्त आपल्या पाठीशी उभी राहिली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मादळमोही सर्कलच नव्हे तर बीड जिल्ह्याचं एक भूमिपुत्र अख्ख्या महाराष्ट्राच्या मराठ्यांचं नेतृत्व करतं, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मरगळलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीला आपण जी धार दिली त्याबद्दल आम्ही तुमचे कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि एक शब्द आपल्या सगळ्यांसमोर या सगळ्यांसमोर या पावन धर्तीमध्ये देतोय, नगरनारायणाच्या कृपेनं पावन झालेल्या, जोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षणाची धारच नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये कोणताही प्रश्न घेऊन जेव्हा कधी रस्त्यावर उतराल तेव्हा मादळमोही सर्कल, मादळमोही बीड जिल्हा आणि या बीड जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक, लहान मूल, आबालवृद्ध आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील हा शब्द आपल्या सगळ्यांना देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे बोलतील.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, नगर नारायण गडाचे मठाधिपती, आपले सगळ्यांचे गुरु महंत श्री शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या विठ्ठल नगरमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता काय जास्त टाइम घेत नाही मी, पहिल्यांदाच लय मोठा हाणलाय नाही तिकडं रान, आणि तुम्ही परत आता इथे कीर्तनाला उशीर झाला, त्यामुळं मी बी आज मोकळा होतो. बाबाला सांगून आलो, म्हणलं फक्त एकच तारीख दिली मी आजची, प्रत्येक तारीख हे धावपळीत असते. हे म्हणलं होऊन द्या, हे हे म्हणले आम्हाला नाचायचं, म्हणलं चलून द्या. हो मला काही काम नव्हतं आज, मी फक्त आपल्या वंजारवाडीलाच एक तारीख दिली, बाकी तारखेच दिल्या नव्हत्या, म्हणून तो दिवसभर का चलत नव्हता आता. आणि म्हणूनच मला माहिती आहे मी बाबाची ते काळजी घेतो, तुम्ही काळजी करू नका. मला माहित होतं कीर्तन थांबलं, पण दुसरं माहित होतं की दिवसभर आम्ही दोघं इथंच आहे, राहून द्यायचं नाही आम्हाला तुम्हाला दोघांनी, कारण ते मीडियाचे बांधव दिल्लीपासून मुंबईपासून आले होते, इतक्या लांबून आले, त्यांनाही बोलणं गरजेचं होतं, नसतं मग त्याने उलट केलं असतं, मग तुम्हालाच वाईट वाटलं असतं त्याने उलट केलं असतं, त्यामुळे त्यांनाही वेळ द्यावा लागला. आपल्या सप्ताहाच्या निमित्तानं आपल्याला खूप शुभेच्छा देतो. आपल्या बाबांचे कीर्तन आपल्याला ऐकायचे सगळ्यांना. आरक्षणाचा विषय तो तो मार्गी लागतच आला. तुमच्या निघाल्या का नोंदी निघल्या दोन कोणत्या आडनावाच्या आणि जास्त आडनावात कोणते लोक आहेत, आणि मग खाली काय राहिलं? दोन म्हणल्यावर सगळं गाव झालं ना आता. दोन मध्ये लय झाल्या, एका नोंदीवर शंभर शंभर, त्यांनी एक हजार काढल्या, झालं तुमच्या गावाचं कल्याण. हेच करायचं आपल्याला, काय उपयोग आहे नुसत्या राजकारणाच्या मागं कॉम्प्युटर घेऊन पळण्यात. त्यांनी द्यायला पाहिजे होतं आपल्याला आरक्षण, त्यांनी नाही दिलं. शेवटी तुमच्या लेकराचं कल्याण झालं. बघा एक ते दोन वर्षात तुमच्या गावात किती नोकरीचा टक्का वाढतोय आता, कित्येक तरी पोरं तुम्हाला पोरी नोकऱ्या लागलेली. हे हे काम महत्वाचं होतं आपल्यासाठी आणि ते आपण आता करत आणलंय. ज्यांच्या नाही निघाल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मी आहे ना, ज्याच्या नाही निघाल्या त्यासाठी मी काळजीच करू नका, सगळ्याला आरक्षण मिळतो मी हातातच नाही. फक्त एवढ्या वेळेस जरा एकीची भीती आहे तशी मताची भीती राहू दे. हा, आता कोणी नाही आपल्या बाजूने, परत नका पक्ष पक्ष करीत बसू, स्वतःच्या लेकराच्या बाजून राहा. कोणाला निवडून आणा आणि कोणाला पाडा, पण असं पाडा ना पाच एक पिढ्या त्याला काय सोडायला नाही पाहिजे. पाच एक पिढ्या मराठ्याचं नाव घ्यायचं म्हणलं तरी थरथर कापले पाहिजे, इतक्या टेन्शन मध्ये आले पाहिजे. याचे नऊ वाजले काय नाही आपला, नाही आपला नाही कोणाचाच नाही. तुमच्या मत मी भेटो काय भेट असतं तर महाराष्ट्रात तुमचा झेंडा ठोकला नसता. भेट भेट नाही मी कोणाला. नऊ वाजले का असं विचारलंय मी, दुसऱ्याच आहे का नाही म्हणलो नाही. एवढी टप्पर आहे का काय मराठीचा पुढे यायची, कारण नऊ वाजले का असं होतंय. रातचे नऊ वाजले बाबा मी हातात हात द्यायचा बंद केला बा नऊच्या पुढं हात धरला का सोडीतच नाही ते. स्वतः फोटो मयत काढी तर मलाच घोड्याला येतो. त्यांनी टाकलेले असते का काही बी. दारू सोडा आपले लोक तुमच्या गावात घेतात का? याला कुणीच हा म्हणा नाही का बरेच मेंबर आहेत का तुमचे? बरेच मेंबर दिसते मग. फक्त दारू सोडा. मावशी मला फोन करून सांगा रे कोण कोण घेते, त्यांचा मागच लागत होतो. आपल्या लोकांनी फक्त दोन कामं करा, आरक्षण आयुष्याच्या लेकराला द्या आणि व्यसनापासून लांब जा. जगात प्रगतशील जात म्हणून मराठीचे रे, व्यसनापासून लांब जा. नारायणगडाची तयारी करा. आठ जूनला नारायणगडला मोठा कार्यक्रम घ्यायचा, पण तिथं काहीच तयारी नाही. आम्ही अडीच महिने भेटत होतो आंतरवालीला, एकशे सत्तरच एकर होतो, वीस किलोमीटर वरती हवे मोठा होता म्हणून अकरा रस्त्यावरती लोक उभा होते. अकरा रस्ते जाम झाले होते सगळे. तुम्ही बी साक्षीदार आहेत त्याचे. पन्नास हजार स्वयंसेवक होते, चटणीला सुद्धा पुरले नाही हो. आमचे स्वयंसेवक आम्हाला सापडले नाही, इतकी गर्दी होती. आम्ही ड्रोन कॅमेरा लावले होते, ते उसात पडले तर आणखी सापडले नाही, इतकी गर्दी होती. आणि इथं तर सहा करोड मराठी येणार आहे. आणखीन गडावर आपल्या पायथ्याच्या बांधवांनी काही तयारी नाही केली. वाशीला तयारी झाली, आपण वाशीला गेलो होतो ना, त्यावेळेस वाशीला सुद्धा खूप तयारी केली होती. तिथल्या वाशीच्या मराठा समाजानं, सकल मराठा समाज तिथला, तिथले सगळे आपले मराठा बांधव यांनी ताकदीनं तयारी केली तिथं. त्याच्यात शशिकांत शिंदे साताऱ्याचे, त्यात ते डके होते मला वाटतं, आणि मराठा समाज सगळ्यांनी ताकदीनं राजकारण बाजूला ठेवून आपल्या मराठा समाजाची व्यवस्था केली होती. तशी नारायणगडावर ताकदीने व्यवस्था करावं लागेल, आंतरवालीसारखी ताकदीने व्यवस्था करावं लागेल. आता जर तिथं लोक तरफडायला लागले तर ते अवघड आहे. कारण आम्ही आंतरवालीचा कार्यक्रम आमच्या डोळ्याने बघितला, लोकांचे खूप हाल झाले. सगळी व्यवस्था असो, आपल्या गडावर एकाही माणसाचे हाल नाही झाले पाहिजे. यासाठी पंधरा तारखेला मी पुन्हा नारायणगडावर येतो एकदा. आपण सगळे या, आपण ठरवूया काय करायचंय. आपल्या लोकांचे हाल नाही झाले पाहिजे. तयारी राहिलेल्या महिन्यात होईल का? कारण शेवटचे तीन दिवस सोडून द्यावं लागणार आहे आपल्याला. शेवटचे तीन दिवस गर्दीनंच भरणार आहेत, काम करता येणार नाही. त्यामुळे सगळं आपण तिथली पाणी करू, काय करता येईल काय नाही, काय हालचाल आहे. पंधरा तारखेला ज्यांना ज्यांना येता येईल त्यांनी या. तयारी मात्र आपल्याला चोख करावं लागणार, कारण समाज का थोडा येणार नाही. नुसत्या हिंगोलीच्या लोकांना दोन लाख कॉम्प्लेट छापेल, दोन लाख घरात द्यायचे त्यांना, मग त्यांचं नियोजन वेगळं आहे. दोन लाख कॉम्प्लेट दोन लाख घरात द्यायचे आणि मग त्या दोन लाख कुटुंबांनी घराच्या बाहेर आठ जूनला पडायचे. आता हे जर हिंगोलीत असेल तर आपल्या आजूबाजूचे जिल्हे घरी राहतील का? नाही. त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला एक बी माणूस राहणार नाही. मग आपण नेमकी काय तयारी केली हे सुद्धा लय बघणं गरजेचं आहे. कारण आपला गड आपल्यासाठी जीव की प्राण. आपल्या गडावर सगळी व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे. गडाकडून नाही, गडाच्या पायथ्याच्या आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्याकडून. गडाला इंचभर सुद्धा त्रास द्यायचा नाही. गडाच्या चाराण्याला बी हात लावायचा नाही कोणी. काम आपण करायचं. गडाचं नाव मोठं करायची जबाबदारी आपली, कारण आपण भक्त आहेत त्या गडाची. तिथे आपल्या लोकांचे हाल नाही झाले पाहिजे. जर आपल्याकडून तयारी होती तर ते पंधरा तारखेला फायनल करू, नाही तर काय त्याच्यात दोन पावलं मागं सरकल्यावर आणखीन जिंकता येतो. दोन पावलं मागं तर आणखीन मोठी तयारी करू, पण लोकांचे हाल नाही झाले पाहिजे. कारण तिथं माता मावल्या नाही येणार आहे, कोटी लाखात नाही, कोटीत येणार आहे. तिथं काटे काटे, तिथं काट्या पण येतात आणि झुडपं पण येत. हे सगळं निघलं पाहिजे. जर लेकराच्या पायात, आई बहिणीच्या पायात जर रात्री दुपारी असा जर काटा टोचला ना, लोक आरडतील. आपल्याला खूप बारीक नियोजन करावं लागणार आहे तिथलं. कारण हे पावसाचे दिवस आहेत, वादळ आलं तर लोकांना कुंकड जावा. आपल्या बीड जिल्ह्यात त्याच्या लक्षात येईल, वाटा माहीत असतात, बाहेर जिल्ह्यातल्या काही सुधरत नाही. म्हणून सगळे तयारी कशी होती का, काय करायचंय हे पंधरा तारखेला आपण पुन्हा एकदा गडावर जाऊ. नुसता घ्यायचा म्हणून घ्यायचा हट्ट नसला पाहिजे. लोकांचे हाल होणार असले तर काय, त्याच्यात काय अर्थ नसतो. म्हणून आपण पंधरा तारखेला सगळे नारायणगडावरती जाऊ. आपण सगळे तयारी कशी होती बघू, कारण आपल्या गडाचं नाव आणि आपल्या समाजाचं नाव खराब नाही झालं पाहिजे आणि कोणाचे हाल पण नाही झाले पाहिजे. पुन्हा एकदा या सप्ताहाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी पुढचं बाबाचं कीर्तन मी बी थोडा वेळ ऐकतो, नंतर जातो. धन्यवाद. जय शिवराय.
या वर सरपंच जा तुम्ही नाना दोघ जण पत्रिका द्या, दोघ जण जा वर. सोळा.
सोळा हिंगोलीला आहे. त्याच्या आधी कधी येऊ का? अरे बद्री, लग्न केव्हाच आहे? संध्याकाळचं.
संध्याकाळचं आहे.
सकाळून आपल्याला होईल का हिंगोली ऍडजस्ट? ते तिकडे जर हिंगोलीचं संध्याकाळी असलं तर मग सकाळी होईल नाही?
संध्याकाळचं.
इथून अडीच होते, किती किलोमीटर भरतंय? तुम्हाला फोन करून सांगतो, ते करतो आम्ही काहीतरी. बाबा म्हणलं काय कुठं आहे?
हे मावल्या, इकडे पकड.
ए, चटके बसा लागले.
पब्लिक खाली बसा ना, बसा ना खाली. काय उभं राहून.
अडीचशे भरती.
मध्ये कुणाला दिलेलं नाही मग करून सांगा ना कीर्तन सुरू करा म्हणून.
तुम्ही पुढे जा. मी कारभारीला पुढे पाटील मी यांना घेऊन जातो, पाटीलला घेऊन जातो. सयस्ता ते तो माईक बोला ना आता, ह्यांना घेऊन जातो ना.
अरे चोपदार कुठे गेले का?
बाबा चप्पल कुठे?
बाबा चप्पल कोणाकडे?
हम तुम्हारे साथ हैं.
दादा जरांगे तुम पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आता कसं पाटील म्हणतील तसं. आता कसं?
पाटील तसं.